नमस्कार सर्वांना. 15 दिवसाचं आपलं चॅलेंज होतं ते कंप्लीट झालेलं आहे काल. आणि आज बघा मी काय करते तर गिफ्ट पॅकिंग करते. रक्षाबंधन सण आलेला आहे आणि हे जे आहे हे मी गिफ्ट पॅकिंग करत आहे रामच्या सिस्टरसाठी. तर मी त्यांच्यासाठी घेतलेले आहे छान सुंदर असे शालू पैठणी, त्याच्यानंतर चांदीचे पैंजण, गळ्यातलं हळदी कुंकवाचा करंडा, साडी पिन आणि मेहंदीचा कोन. हे जे हळदी कुंकवाचे करंडे आहे त्याच्यामध्ये मी थोडं थोडं कुंकू आणि हळद भरून ठेवलेली आहे आणि परत रॅपर करून ठेवलेत. माझ्याकडे छोटे छोटे पाऊच होते, त्याच्यामध्ये हे चांदीचे पैंजण जे आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. दोघींनाही सेम सेमच आहे, फक्त कलर्स वेगवेगळे आहेत आणि डिझाईन वेगवेगळे आहेत. पैंजणाच्या डिझाईन जे आहेत वेगवेगळे आहेत. असं एका बॉक्समध्ये ठेवलं आहे मी आणि त्याच्यानंतर त्याला पूर्ण हा कवर रॅपिंग कवर आहे त्यानंतर रॅप करून घेतलं आहे, जेणेकरून जे आपलं सामान आहे आतमध्ये ठेवलेलं त्याचं वयस म्हणजे इकडे तिकडे जायला नको त्याच्यासाठी. तुम्हाला कशी वाटते ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीत तुम्हाला कोणाला गिफ्ट्स द्यायचे असतील तर अशा पद्धतीत घरच्या घरी सुंदर प्रकारे तयार करून आपण गिफ्ट्स देऊ शकतो. अर्थातच हे खूप सुंदर वाटतं आणि एकदम छान पण वाटतं. हे जरा थोडंसं कवरअप केलं, त्याच्यावरती हा सुंदरसा बॉक्स लावला. हा बॉक्स आपल्या शॉपमधला नाही आहे कारण आपल्या शॉपमध्ये कवरच नाही आहेत. तर मी हे स्टाईल कलेक्शनमधून आणलं होतं. खूप सुंदर बॅग होतं. तर मी म्हटलं हे नेटने कवरअप करावं, बट नेट एवढं खास वाटत नव्हतं कारण हा कलरच खूप सुंदर होता बॉक्सचा. त्यामुळे मी म्हटलं चला आपण यानेच ग्लूगनने मी चिटकवायचा प्रयत्न, पण ग्लूगन काही तापली नव्हती, पण परत तापायला ठेवली. तोपर्यंत एक बॉक्स बाजूला केला, दुसरा बॉक्स पॅक करायला घेतलं, दुसरं गिफ्ट त्याच्यामध्ये पण सेम सगळं सामान ठेवलं, व्यवस्थित सगळं व्यवस्थित करून ठेवलं. अगेन जेवढं काही दोघींचं सेम सेम होतं ते मी त्याच्यामध्ये ठेवून घेतलं. कसा वाटतोय व्हिडिओ ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि काही कमी वाटतंय का गिफ्ट द्यायला मला तर ते पण सांगा मला कमेंट करून. मी नक्की नक्की याच्यामध्ये ॲडिशनल करेन कारण उद्याचा दिवस अजून बाकी आहे. तर अतिशय सुंदर असं फुलं वगैरे छान लावून घेतली, लेस वगैरे लावून घेतली. लेस जी आहे ती मी इथून मार्केटमधनं घेतलेली, पूर्ण बंचच घेतला म्हणून मला तो खूप कमी स्वस्त पडला. आणि हे फ्लावर जे आहेत ना ते ॲमेझॉनला खूपच कॉस्टली होते म्हणून मी I think मेशोवरनं ते मागवलेले आहेत, पूर्ण 100 फ्लावरचा बंच. हे गिफ्ट अजून छान वाटण्यासाठी मी त्याच्यावरती एक रक्षाबंधनचा छोटूसा मेसेज लिहून त्याच्यावरती चिटकवला. या चिटकवण्याच्या जो हे आहे पेपर त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण तुम्ही समजून जा. आणि ते हटू नये म्हणून त्याच्यावरती ट्रान्सपरंट चिकट टेप आहे ना, तो मी त्याच्यावरती असं चिटकून ठेवला, जेणेकरून ते उद्यापर्यंत व्यवस्थित राहायला पाहिजे, कारण आज आहे संडे, सो ते व्यवस्थित राहिलं पाहिजे. तर हे दोन गिफ्ट बहिणींचे पॅक करून झाले. त्याच्यानंतर हे जे आहे ते त्यांच्या मिस्टरांसाठी, कारण त्यांनासुद्धा मी राखी बांधते, त्यांना बहीण नाही आहे म्हणून. मग मोठ्या जे आहेत त्यांच्यासाठी आणले सफारी आणि छोटे जे आहेत त्यांच्यासाठी आणलेले आहेत शर्ट पीस आणि पॅन्ट पीस, एकदम सुंदर असे. तर घरी एक रिकामा बॉक्स होता, त्याच्यामध्येही मी ठेवलं आणि त्याला पॅक करून घेतलं. आणि यालासुद्धा मी पॅकिंग करत होते, तर आरुषी म्हटली, नको काकी, हे असंच छान दिसतंय. मग सो आम्ही त्याला परत हे केलं, लेस लावली छान मस्तपैकी आणि ग्लूगनने परत एक फ्लावर जे आहेत ते असे छान फ्लावर चिटकवले आणि मस्तपैकी त्याच्यावर पण सुंदर असा मेसेज असा लिहून मी त्याच्यावरती टाईप करून, म्हणजे टाईप नाही, सॉरी, लिहून असा चिटकवला आणि then again मी त्याच्यावरती चिकट टेप लावला. इथे आरुषी खूपच जोक करत होती, त्यामुळे मला खूपच हसायला येतो, कारण मला सर्दी झालेली आणि ताप पण होता, त्याच्यामुळे ती खूपच बोलत होती की काकी असं. तर त्या दोघींचे पण गिफ्ट्स पॅकिंग केले. हे बाबूच्या बहिणींसाठी आहे. फायनल लुक बघा. अजून बाकी आहेत, मिठाई बाकी आहे, फ्रूट्स बाकी आहेत, पण हे अर्धेच गिफ्ट पॅक केलेले आहेत. कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि काही कमी पडते का ते पण मला नक्की सांगा.